नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकऱ्यांबाबत अशा ज्या काही बातम्या समोर येत आहेत किंवा अनेक अशा ज्या काही घटनासुद्धा समोर येत आहेत की शेतकऱ्यांचे जे काही खाते आहेत ते या ठिकाणी होल्ड केले जात आहेत किंवा गोठवले जात आहेत आणि या सगळ्या खाते जे ते गोठवल्यामुळं किंवा सगळ्या घटनेमुळं शेतकरी जो आहे तो या ठिकाणी हवालदिल झाला आहे किंवा त्याला समस्यांना या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. शेतकऱ्यांनी पीक परतफेड न केल्यानं बँकेने खाते गोठवले, यामुळं जसं की शेतकरी हवालदिल झालाय. नुकतेच नवीन वर्ष नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले. बँकेच्या सक्तीच्या वसुलीमुळं शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. शासनानं कर्ज कर्जमाफीला बगल देत एकतीस मार्चपर्यंत कर्ज परतफेड करावी असं सांगितलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे आश्वासन दिलं त्याच्या हे विपरीत आहे. सत्ता येताच कर्जमाफीला बगल दिल्यानं बहुतांश शेतकऱ्यांचं जसं की नियोजन आहे ते कोलमडलेलं आहे. कर्ज माफ होईल या आशेवर परतफेड केली नव्हती. दुसरीकडं बँकेनं कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांचे जे काही खाते आहेत ते होल्ड करायला या ठिकाणी सुरुवात केली. आधीच छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील परतीच्या पावसानं ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात व नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात धुमाकूळ घातला होता. यात खरीपाचं मोठं नुकसान झालं. पीक विमा अद्याप मिळाला नाही. रब्बी हंगामातील पिकाचं जे काही पैसे शेतकऱ्यांच्या हातात पडले नाही. त्यात बँकेने आता खाते जे ते होल्ड केल्यानं शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. एकतीस मार्च ही कर्ज परतफेडीची अंतिम मुदत होती. ती संपताच बँकेनं कडक कारवाई करत वसुली सुरुवात वसुलीला या ठिकाणी सुरुवात केली आहे. एकंदरीत बोलायचं झालं तर निवडणुकीत संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दिलं होतं. पण सत्तेत येताच फडणवीस सरकारनं शेतकऱ्यांचा विश्वासघात केलाय का असं या ठिकाणी वाटू लागलंय. शेतकऱ्यांना याच वर्षी नाही तर पुढच्या वर्षीही कर्जमाफी मिळणार नाही असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलं. यामुळं राज्यातील शेतकरी जे ते आता विवंचनेत सापडलेत आणि एकंदरीतच या सगळ्या गोष्टींमुळं शेतकऱ्यांचं खातं जे ते होल्डवर टाकणे किंवा इतर सगळ्या गोष्टींमुळं शेतकरी आता सध्या चिंतेत आहे किंवा त्यांना या सगळ्या गोष्टींचा त्रास होत आहे. तर सरकारनं किंवा देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि एकंदरीतच यावरती काहीतरी तोडगा या ठिकाणी काढावा, जेणेकरून शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.